हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanantar hoilach prem याचा 14 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात आपण बघितलं, दीपकला आणि सँडीला पोलीस विचारतात की यांना काय झालं या ताईंना. तेव्हा ते दोघं उत्तर देतात की एक देतो सर्दी आणि एक देतो खोकला. तेव्हा पोलीस बोलतात नक्की एक ठरवा काय ते. तेव्हा दीपक बोलतो सर्दी खोकला दोघी झाला आहे. डॉक्टर बोलले की हो, डॉक्टरकडे घेऊन चाललो आहे. तेव्हा पोलीस बोलतात की हो का, मग एवढं गाढ का झोपल्यात त्या? तेव्हा दीपक बोलतो तुम्हाला माहितीच आहे ना सर, साथ पसरली आहे आणि थोड्या वेळाचपूर्वी त्यांना कफ सिरप दिलं होतं ना, म्हणून झोपल्या आहेत त्या. तेव्हा पोलीस बोलतात ठीक आहे, जाऊ दे गाडी. इकडे लग्नात नंदिनीसाठी सगळे धावपळ करत असतात, कुठे गेली नंदिनी. शारदा तर चक्कर येऊन खाली बसते. तेव्हा मानिनी बोलते की शारदा वहिनी तुम्ही धीर सोडू नका, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा शारदा बोलते कधी येईल, कितका वेळ होऊन गेला. तेव्हा शारदाला सावित्री माई जे बोलते ते आठवते की लग्न होणं कठीण आहे. नंदिनीला बोलते की जपून राहा, काळजी घे स्वतःची, मुहूर्ताचे 1-2 तास सांभाळावं लागणार आहे, हे सगळं आठवतं. तेव्हा शारदा बोलते आता तर मला भीती वाटायला लागली. सावित्री माईंनी सांगितलेली भीती खरी ठरते. त्यांनी वेळ पाळायला सांगितली होती, ती वेळ पाळता आली नाही. त्यांनी ताईत जपायला सांगितला होता, तो सुद्धा खोलीत मिळाला हो. तेवढ्या तिथे दौलत येतो. धनंजय बोलतो नंदिनी सापडली का? तेव्हा दौलत बोलतो नाही ना, पार वेशीपर्यंत जाऊन आलो, नाही भेटत ती कुठेच. तेव्हा धनंजय बोलतो अरे विक्रम, माझी नंदिनी तशी नाही आहे, विश्वास ठेव माझ्यावरती, ती अशी न सांगता कुठेही जाणार नाही, जबाबदार मुलगी आहे ती. तेव्हा विक्रम बोलतो हो धनंजय, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे कशी आहे ती. तेवढ्यात मानिनी बोलते अहो जीवा पण अजून आला नाही. तेवढ्यात मानिनी बोलते जरा फोन लावा ना. तेवढा विक्रम युगला बोलतो बघ रे जरा फोन लाव. युग फोन लावतो पण कोणीच फोन उचलत नाही. तेव्हा काव्याला टेन्शन येतं की फोन जीवाचा तिच्याकडे असतो. तेव्हा काव्या मनात बोलते आता कसं सांगू यांना, जीवाचा फोन तर माझ्याकडेच आहे. तेव्हा शारदाची आई बोलते हे सगळं तुझ्यामुळे झालंय शारदा, तुझ्या थोरल्या पोरीचं लग्न आहे ना, तू लक्ष द्यायला हवं होतं, पण नाही, तुम्ही काय नट्टापट्टा करत बसल्यास, आता थांबा हातावर हात बसून. एक तास झाला, एक तास झाला त्या पोरीला शोधतोय, गेली कुठे पोरगी? तेवढ्यात आजी बोलते चार चौघात लाज आणली तिने. तेवढ्यात पार्थ बोलतो आजी प्लीज नंदिनीबद्दल असं काही बोलू नका, काहीतरी कारण असेल म्हणून त्या गेल्या असतील, मला पूर्ण विश्वास आहे त्या नक्की येतील. तेवढ्यात इकडे सँडी बोलतो की बापरे वाचलो, मला तर वाटतं आता पोलीसवाला थर्मामीटरच घेऊन येतो की काय ताप चेक करायला. तेव्हा दीपक बोलतो सँडी आता ताप नंदिनीला नाही पार्थला येणार आहे, आता मी असं काहीतरी पाठवणार आहे ना ज्याने सगळ्यांचा थरकाप होईल. तेव्हा तो बोलतो आहे आहे एक गंमत, एक असा व्हिडिओ जो बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकेल. तेव्हा दीपक फोन काढतो आणि बोलतो आता वेळ आली आहे तो व्हिडिओ पाठवायची. नंदिनी बेशुद्ध अवस्थेत असते. तेव्हा दीपक बोलतो नंदिनी आता मी हा व्हिडिओ तुझ्या बाबांना आणि तुझ्या लाडक्या पार्थला पाठवणारे आहे आणि हा व्हिडिओ बघून तुझं लग्न नक्की तुटेल. तेव्हा दीपक व्हिडिओ सेंड करतो. इकडे पार्थच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येतं. तेव्हा पार्थ बोलतो, आई नंदिनीच्या फोनवरून व्हिडिओ आलाय. तेव्हा इकडे सँडी बोलतो, तुला नक्की खात्री आहे हे लग्न तुटेल? तेव्हा दीपक बोलतो, सँडी हा काय साधा व्हिडिओ नाही आहे, धमाका आहे धमाका. तेव्हा दीपक नंदिनीकडे बघून बोलतो, नंदिनी ज्या पार्थसाठी तू माझ्या कानाखाली मारली होतीस, मला नाकारलं होतंस, आता तो तुला लात मारेल. आता हा व्हिडिओ बघून पार्थ आणि त्याच्या घरचे तुमचं लग्न मोडून टाकतील कायमचं. तेवढ्यात धनंजय बोलतो, एक मिनिट, मला एक मेसेज आला आहे. तेव्हा काव्या बोलते, ताईचाच आहे. तेवढ्यात धनंजय आणि पार्थ मोबाईलचा मेसेज ऑन करतात आणि बघतात. तेव्हा नंदिनी फोनवर बोलत असते, सॉरी बाबा, सॉरी पार्थ, पण मला हे लग्न नाही करायचं आहे. मला माहिती आहे आत्ता तुम्हाला माझा मेसेज बघितल्यावर तुम्हाला सगळ्यांना खूप मोठा धक्का बसेल, माहिती आहे मला, पण बास आता मी अजून खोटं नाही बोलू शकत. आधीच सगळं खूप ताणलं गेलं आहे. आता जे काही खरं खरं आहे ते मी स्पष्टपणे सांगते. पार्थ, हे लग्न मी माझ्या मनाविरुद्ध करत होते, कारण माझं दुसऱ्याच मुलावरती प्रेम आहे. हो, माझं एका मुलावर प्रेम आहे आणि त्याचंही माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. तुम्हाला माहिती आहे पार्थ, मी नेहमी म्हणते दोन प्रेम करणाऱ्यांनी एकत्र यावे आणि असं असतानाही आईवडिलांनी माझ्यासाठीचे स्थळ आणलं तरी मी होकार कळवला, फक्त सगळ्यांच्या प्रेशरमुळे. ही गोष्ट सांगून मला आईबाबांना दुखवायचं नव्हतं आणि तुम्हाला सांगून आईबाबांची बदनामीही होऊ द्यायची नव्हती. कळत नव्हतं काय करू. मनाविरुद्ध मी सगळ्या प्रोग्रामला उभं राहत होते. मनात चलबिचल चालू होती, पण आज गौरीहार पूजनाला बसली आणि तेव्हा माझं मत पक्कं झालं. मी नेहमी सांगत आली ना, एकमेकांवर प्रेम करणारे माणसं एकमेकांना पूर्ण करतात. मग आज मीच उलट कसं वागू? माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे पार्थ. मला मनाविरुद्ध लग्न नाही करायचं आहे, कारण की हे लग्न मी केलं तर तीन तीन आयुष्य उद्ध्वस्त होतील आणि कोणीच सुखी होणार नाही. I hope तुम्ही मला समजून घ्याल आणि माफ कराल. तुम्हीसुद्धा तुमच्यावर प्रेम करणारी एखादी चांगली मुलगी शोधा आणि सुखी राहा. आई बाबा, तुम्हीसुद्धा मला माफ करा. तुम्हाला समोरासमोर सांगण्याची हिंमत नाही दाखवू शकली मी. आजवर मी समंजसपणे वागली. तुम्ही जे सांगितलं तेच मी केलं. बस हा एकच निर्णय मला माझ्या मर्जीने घेऊ द्या. तुम्हाला हा मेसेज मिळेपर्यंत माझं आणि त्या मुलाचं लग्न झालं असेल. आम्ही दोघं योग्य वेळ आली की तुमचा आशीर्वाद घ्यायला परत येऊ, पण मला तोपर्यंत शोधायचा प्रयत्न करू नका. तेवढ्यात धनंजय टेन्शनने खाली बसतो. सगळे त्याला सावरतात. तेव्हा काव्या धनंजयला सावरते आणि बोलते, बाबा शांत व्हा तुम्ही. तेवढ्यात लग्नातली एक बाई बोलते, म्हणजे पोरगी पळून गेली. तेवढ्यात एक माणूस बोलतो, अहो व्हिडिओत बोलली ना ती, तिचे दुसऱ्यासोबत लफडं होतं म्हणून. तेवढ्यात एक बोलतो, अरे हे आधी बोलायचं ना पळून जाण्याआधी. तेवढ्यात दुसरा बोलतो, अरे गेली ती पळून, ते पण आई वडिलांच्या तोंडाला काळं फासून. तेवढ्यात एक बाई बोलते, अहो या शहरातल्या लोकांची पण चुकी असते, पोरींना नुसतं डोक्यावर घेऊन बसतात, त्यांना काही धाक नसतो, संस्कार नसतात, मग पोरी बेताल होणारच ना. तेवढ्यात एक बाई बोलते, अहो तुमची मुलगी तर खाली मुंडी पाताळ हुंदी निघाली. तेवढ्यात धनंजय उठतो आणि बोलतो, अहो काय बोलतायत तुम्ही, काय बोलतायत तुम्ही माझ्या पोरीला? माझा माझ्या नंदिनीवर पूर्ण विश्वास आहे, त्यांच्यावर आम्ही संस्कार करून वाढवलंय.
माझी नंदिनी असं करणार नाही, तिच्यावर विश्वास आहे आमचा. तेवढ्यात एक माणूस बोलतो, ओ राहू द्या, असं झाल्यावर ना आता सगळे आईबाप असंच बोलतात. आता पाहिलं ना तुमच्या मुलीने काय दिवे लावलेत ते. तेवढ्यात धनंजय बोलतो, तोंड सांभाळून बोला तुम्ही. अजून काय समोर यायचं बाकी आहे? हा व्हिडिओ आला ना समोर. ओ आजी, आमच्या मुलाला येता जाता टोचून बोलत असतात ना, आता बघा तुमच्या नातीने काय दिवे लावून ठेवले ते. तेवढ्यात शारदाची आई बोलते, अगं शारदा आई आहेस ना तू, तुला हे सगळं माहीत नव्हतं? तेव्हा शारदा बोलते, मला खरंच माहीत नव्हतं गं आणि या व्हिडिओवर माझा विश्वास नाही आहे. तेव्हा धनंजय बोलतो, माझा पण नाही आहे. तेवढ्यात वसू बोलते, काय विश्वास नाही आहे धनंजय, या व्हिडिओमध्ये तिने स्पष्टपणे सांगितलं आहे की माझं तुझ्यावर प्रेम नाही, मला मनाविरुद्ध हे लग्न करायचं नाही आहे, मी दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करणार आहे. विक्रम, मानिनी, तुम्हाला अजूनही असं वाटतंय की या सगळ्यामागे काहीतरी वेगळं सत्य आहे? तर सत्य हे आहे की तुम्ही या अशा बेजबाबदार निर्लज्ज मुलीसाठी माझ्या सोन्यासारख्या रम्याला नाकारलंस. तुम्ही जी मुलगी पसंत केली होती ना पार्थसाठी, ती दुसऱ्याचा हात धरून पळून गेली. तिने ना पार्थची पर्वा केली ना आपल्या आईवडिलांची. तिच्या मागे दोन बहिणी आहे लग्नाच्या, त्यांचाही विचार केला नाही. आपल्या घराण्याच्या इज्जतीची सुद्धा पर्वा केली नाही या मुलीनी. अरे पळूनच जायचं होतं ना, मग इथे गावात कशाला आली? तिथे तिकडनंच जायचं होतं ना पळून. इथे गावात येऊन पळून जाऊन तमाशा करण्याची काय गरज होती? नंदिनी लग्न मंडपातून गेली पळून, पण धिंडवडे निघतायत आमच्या अब्रूचे. तेव्हा धनंजयला हार्ट अटॅकसारखं होतं आणि तो गपकन खाली बसतो. तेव्हा सगळे त्याला सावरायचा प्रयत्न करतात. तेव्हा सगळे बोलतात, बाबा शांत व्हा, येईल ताई. तेव्हा विक्रम म्हणतो, होईल सगळं व्यवस्थित होईल रे, जरा धीराने घे. तेव्हा धनंजय बोलतो, अरे कसा धीराने घेऊ मी? अरे आमच्या थोरल्या मुलीचं लग्न म्हणून इतक्या आनंदात आम्ही गावात या सगळे सगळे आलो, सगळं कसं सुरळीत चालू होतं. हा व्हिडिओ आला आणि सगळं. अरे आमची नंदिनी अशी नाहीये. अरे आम्ही तिला लहानाची मोठी केली आहे, आमचे संस्कार आहेत तिच्यावरती. अरे तिला चांगलं ओळखतो आम्ही. नंदिनी आमचा अभिमान आहे, ती असं काहीही करणार नाही, तिच्यामुळे आमची नाचक्की होईल. हा व्हिडिओ खोटा आहे. त्यात वसू बोलते, कसा खोटा आहे हा व्हिडिओ? त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय ना नंदिनी काय म्हणते ते. तेव्हा शारदा बोलते, व्हिडिओमध्ये जरी नंदिनी दिसत असेल ना तरी माझं मन मानत नाहीये, माझी नंदिनी असं काहीही करणं शक्य नाहीये. तेव्हा काव्या बोलते, आई अगं शांत हो ना तू, तुला माहिती आहे ना आपली नंदिनी ताई कशी आहे. तेव्हा काव्या बोलते, आमची ताई तशी नाही आहे, कळलं का सगळ्यांना? तेव्हा काव्या पार्थजवळ जाते आणि बोलते, पार्थ तुम्ही ओळखता ना आमच्या ताईला, ती तशी नाही आहे, ती असं काही करूच शकत नाही, अशी वागूच शकत नाही ताई, तुम्ही ओळखता ना, तुम्ही सांगा ना त्यांना प्लीज. तेव्हा आरू पण बोलते, जीजू प्लीज तुम्ही सांगा ना सगळ्यांना, आमच्या तिघींमध्ये सगळ्यात समजदार आमची ताईच आहे. दोघी हात जोडतात आणि बोलतात, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा आमच्यावर. तेवढ्यात गावातला एक माणूस बोलतो, कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावरती? म्हणजे तो व्हिडिओ खोटा आहे असं समजतात का तुम्ही? तुमच्यासारख्या शहरातल्या लोकांमुळे ना आमच्या गावाची अब्रू गेली, त्याचं काय? तेव्हा वसू बोलते, हे बघा सगळ्यांनी शांत व्हा. अहो तुम्ही बोलताय यांना, पण याचा त्रास माझ्या माणसांना होतोय हो, माझ्या पार्थला होतोय, माझ्या विक्रमला आणि वहिनीला होतोय. खरंच किती हौसेने आली होती मी इथे पार्थच्या लग्नासाठी. आमचा पार्थ खरंच समंजस आहे, आईवडिलांच्या आज्ञेत आहे, आई वडिलांनी मुलगी दाखवली आणि याने हू की चू न करता लगेच लग्नाला होकार देऊन मोकळा झाला. अहो तिच्यासाठी काय काय केलं याने, तिची काळजी घेतली, तिच्यात गुंतत गेला. अहो ती आमच्या पार्थची बायको होणार होती ना. अहो इतकंच काय, इथे आल्यावर तिच्या नावाची मेहंदीसुद्धा काढली त्याने हातावरती. आणि यांच्या मुलीने काय केलं, गेली निघून. पार्थला लग्नाच्या काही दिवस आधीच तो नंदिनीला I really like you म्हणून प्रपोज करतो ते आठवतं. तेही आठवतो एकदा तो नंदिनीला बोलतो की माझा हा हात कायम तुमच्या हातात असेल. तेव्हा वसू बोलते, आता बघतायत ना माझ्या पार्थची काय अवस्था झाली ती, तुमच्या मुलीने आमच्या पार्थचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. आता कोण करणार याची भरपाई सांगा ना. अहो तुमची नंदिनी पळून गेली लग्न मंडपातून, पण आमच्या पार्थशी लग्न कोण करेल? तेवढ्यात पार्थ बोलतो, नंदिनी पळून जाणाऱ्यांपैकी नाहीये ना फसवणाऱ्यांपैकी आहे. तेव्हा वसू बोलते, अरे पार्थ पण हा व्हिडिओ खोटा आहे का? तेव्हा पार्थ बोलतो, आत्या टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करता येतं. तेव्हा वसू बोलते, अरे पण. तेवढ्यात एक बाई बोलते, ओ टेक्नॉलॉजी आम्हाला कळत नाही बरं का, त्या व्हिडिओत दिसतंय की नंदिनी बोलते ते. अरे पार्थ आता तरी डोळे उघड, ह्या लोकांनी तुमच्या डोळ्यात धूळ फेकली. तेव्हा मानिनी बोलते, ताई असं काही नाही आहे, जे झालंय ते वाईट झालंय हे सगळ्यांनाच मान्य आहे, पण ते खरं आहे की खोटं हे अजूनही कुणालाही माहीत नाही आहे. मला एवढंच माहिती आहे की माझ्या लेकाचं लग्न होतं आणि आता हे भलतंच होऊन बसलंय. तेव्हा वसू मनात बोलते की चला आता हळूहळू एक एक माणसं अशीच बिथरली पाहिजे, त्यांचं नंदिनीबद्दलचं मत बदललं पाहिजे. एकदा का त्यांचा विश्वास सगळ्यांचा बसला ना तर मी माझं पुढचं प्यादं रम्याला पुढे करेल. आणि इथेच एपिसोड संपतो.